नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आपल्या चॅनलचं नाव आहे वैष्णवी मराठी फॅमिली. तर सगळ्यांनी सपोर्ट करा, एक लाईक करा, कमेंट करायला विसरू नका आणि व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये कळवा. चला तर आज आपण एक एकदम मस्त गावाकडच्या पद्धतीने खूप छान म्हणजे गावरान प्रकारे आपण आज मटकीची भाजी बनवणार आहोत. तर बघा सर्वांनी कशी आहे, कारण की आजकाल आहे ना खूप आपण ऑइली खातो, बाहेरचं खातो, मसाल्याचे पदार्थ खातो. तर सगळ्यांनाच माहिती आहे की ते आपल्या शरीरासाठी खूप हानिकारक आहे, तरीही बी आपण खातोच, कारण की आपण मनाला आवर घालत नाही. चला जाऊ द्या जे असो ते. चला तर बघूया आपण गावाकडच्या पद्धतीने एकदम गावरान पद्धतीने मटकीची भाजी कशी करायची. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. बघा चला तर मैत्रिणींनो, सर्वप्रथम प्रथम मी शेंगदाणे मस्त छानपैकी भाजून घेणार आहे. मस्त छान प्रकारे शेंगदाणे भाजून घेणार आणि आपल्याला शेंगदाणे भाजून आणि त्याचे साल काढून घ्यायचे आहे. शेंगदाणे भाजायला ठेवलेले आहे मी. मस्त छान पद्धतीने शेंगदाणे भाजून आणि साल काढून घेऊया, म्हणजे आपली भाजी उबगीर लागणार नाही. हे बघा मैत्रिणींनो, मी ना घरीच मठ भिजू घातलेले होते. किती छान पद्धतीने मोड आले बघू शकता तुम्ही. आणि म्हणजे जास्तीत जास्त मी ना शक्यतो आम्ही हेल्दीच खाण्याचा प्रयत्न करतो. मी जास्त काही असं लाल मसाल्यांमध्ये मसाले जास्त यूज करून काही भाजी बनवत नाही. आमचं जास्त म्हणजे असं सिम्पलच भाज्या असतात. बघू शकता किती छान मोड आलेली मटकीला. म्हणजे ही मी ना परवा भिजवलेली होती, काल दिवसभर आणि आज एक. बघा तर चला मटकी पाण्यात टाकून ठेवते थोडा वेळ, कारण की याच्यात खडे वगैरे काहीच नाही. मी म्हणजे गावरानच मटकी आणलेली होती आणि ती निसून ठेवलेली आहे. आणि थोडंसं म्हणजे असं ऊन वगैरे देऊन ठेवलेली, कारण की ना भुंगे वगैरे लागणार नाही त्याला.
हे बघा मैत्रिणींनो, मी शेंगदाणे मस्त छानपैकी भाजून घेतलेले. आता पूर्ण साल मी काढणार आहे. आणि शक्यतो पिवळ्या भाज्यांना ना शेंगदाण्याचे साल काढूनच घ्यायला पाहिजे, कारण की भाजी उगीर लागणार नाही. बघा ट्राय करून, मी प्रत्येक पिवळ्या भाजीला म्हणजे जेव्हा शेंगदाणे टाकतो आपण ना तर साल काढूनच घेते. हे बघा मैत्रिणींनो, ते शेंगदाणे गरम असल्यामुळे ना मी नॉर्मल खलबत्त्यामध्ये हे करून घेते, म्हणजे पूर्ण साल निघून जातील त्याचे शेंगदाणे. हे बघा मैत्रिणींनो, किती मस्त असे शेंगदाण्याचे साल निघलेले आहे आपले. हे बघा, तर आपल्याला त्यासाठी लागणारं साहित्य आहे हिरवी मिरची, कारण की आपली भाजी म्हणजे गावरान पद्धतीने आहे त्यामुळे हिरवी मिरची लागणार. आणि मी कढीपत्ता पण टाकणार आहे, खूप छान लागतो कढीपत्ता पण. मस्त चवीपुरत्या मिरच्या, आम्ही जरा जास्तच तिखट खातो त्यामुळे मी मिरच्या थोड्या जास्त टाकणार आहे. तुम्ही तुमच्या चवीनुसार टाका, कारण की गावाकडचे माणसं आहोत आम्ही, म्हणजे म्हणतात ना ते रगड धगड, तर त्या पद्धतीने तिखट असतं आमचं. हे बघा, मी साधारणतः आठ नऊ मिरच्या घेतलेल्या आहे, कारण की भाजी थोडी तिखट पण छानच लागते. अशी मुळमुळीत भाजी काही आवडत नाही आम्हाला, त्यामुळे मी तिखटच करते. तुम्ही बघा तुमच्या चवीनुसार. शेंगदाणे टाकून घेतलेले आहे. शेंगदाणे आणि मिरची काढायची आपल्याला. लसूण आणि कांदा परतून घ्यायचा आहे. ते काय आपल्याला लसूण काय आपल्याला भाजी टाकायचा नाहीये, लसूण लसूण घेतली मी. तुम्ही मटकीची भाजी कशा कशा पद्धतीने करता नक्की सांगा ते पण मला कमेंटमध्ये. आणि तुमचा सर्वांचा सपोर्टही नेहमी असाच राहू द्या. चला तर मी लसणाच्या म्हणजे चार पाच पाकळ्या निवडलेल्या आहे. लसणाला खूप भाव होता मागे, त्यामुळे कंजूसवानी लसूण वापरायची सवय झालेली आहे, ती काही जात नाही. आता लसणाचा भाव कमी तरी पण जास्त वापरावा अशी वाटत नाही, कारण की तेव्हा एकशे वीस रुपये पावशेरचा लसूण खाल्लेला आहे.
लसूण पण मी बारीक करून घेतलेला आहे. आणि कोण कुठून व्हिडिओ बघताय तेही नक्की कळवा मला कमेंटमध्ये. मी तर छत्रपती संभाजीनगरकर आहे, तुम्ही सांगा कमेंटमध्ये तुम्ही कुठून आहात. दोन कांदे टाकणार आहे मी, छोट्या साईजचेच आहे. कांदा जास्त बारीकही कापू नका, थोडासा जाडसर छान वाटतो भाजीमध्ये. मी काही जास्त बारीक नाही कापत आहे कांदा. कोणी कोणी उभा पण कांदा टाकतो बरं का कापून, तो पण तो काही मला आवडत नाही, तर मी असा आडवा आणि बारीकच कापते कांदा. चला तर फोडणीची तयारी करूया. चला तर कढाईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे मी. जास्त ऑइली पण नाही करायची आपल्याला भाजी. बघू शकता तुम्ही, मी थोडंसंच तेल म्हणजे एक दीड पळी तेल टाकलेलं आहे. एक दीड पळीला पण कमी आहे. तर मी तेल टाकलेलं आहे गरम करण्यासाठी. त्याचप्रमाणे आपण आता जिरे टाकूया, लसूण लसूण परतून घेऊया आपण नॉर्मल, म्हणजे लसणामुळे पण एखाद्या वेळेस भाजी उबगीर लागते. नॉर्मल असं लसूण आपला परतलेला आहे. त्यानंतर टाकूया आपण कांदा. मस्त छानपैकी परतून घेऊया कांदा. इकडे मसाल्याची तयारी केलेली मी, बघा तुम्ही.
इकडे मटकी. चला तर तोपर्यंत मी मसाला काढून घेते. मटकीमध्ये खूप प्रकारे म्हणजे वेगवेगळ्या पद्धतीने बऱ्याचशा मैत्रिणी भाजी करतात. कोणी कोणी यामध्ये लाल तिखट आणि शेंगदाण्याचं कूट टाकतं फक्त, कोणी ग्रेव्हीची करतात. तर मी आम्ही जशी करतो गावरान पद्धतीने तशी दाखवते तुम्हाला. हे बघा मसाला काढून घेतलेला आहे मी, मस्त छान असा. आणि एक तर आता आपल्याला सगळं म्हणजे पहिलं कसं छान होतं खाण्यासाठी, तसं आपल्याला काही सगळं हायब्रिड आहे, त्यामुळे आपण त्यात काही बदल नाही करू शकत. पण जेवढं होईल तेवढं आपण आपल्याला स्वतःला जपू शकतो, काळजी घेऊ शकतो. हे बघा आपला कांदा कांदा पण परतलेला आहे, जास्त लाल पण नाही होऊन द्यायचा. त्यामध्ये मी एक चमचाभर हळद टाकते, कढीपत्ता, हे सगळं परतून झाल्यावर झालेलंच आहे सगळं परतून. तर मटकी टाकूया आपण. मला ना मोड आलेले खूप आवडतात मटकीला, कारण की ना खूप टेस्टी पण लागते. आणि तसे जर कोरडे मठ तळून जर खाल्ले ना मीठ आणि तेल टाकून खूप छान लागते. आणि मी मटकी कधीच विकत आणत नाही भिजलेली मटकी बाजारातून, नेहमी मी घरीच मटकी भिजवते. एकदा जर भिजू घातली तर दोन भाज्या होतात त्यामध्ये. मी तसंच करते, एक पिवळी भाजी करते आणि एक काळी भाजी करते. तुम्ही पण ट्राय करा मस्त. मटकी अशी मस्त छान परतून घ्यायची आपल्याला.
मटकी मस्त छान पद्धतीने आपली परतलेली आहे. तर त्यामध्ये थोडंसं पाणी घालून आणि शिजवून घेऊया मटकी. डायरेक्ट मसाला नाही टाकायचा बरं का, थोडीशी शिज शिजवून घेऊया. मी ही भाजी का बरं दाखवते, आमच्या शेजारी एक ताई होत्या राहायला, तर म्हणजे त्या हिरव्या भाज्या म्हणजे मिरच्यांबरोबर सोबत भाज्या करतच नव्हत्या, पूर्ण त्यांचं लाल याच्यामध्ये असायचं. साधी मेथीची भाजी जर केली ना त्यांनी तर त्या पण ते पण ते लाल तिखटमध्येच करायच्या. आणि मग असंच आमची ओळख झाली आणि त्यांना मी बनवून दाखवलं. म्हणजे त्यांनी मला भाजी दिली, मला आवडलीच नाही. म्हटलं ही अशी का बरं लागते, तर त्या बोलल्या आम्ही लाल तिखटमध्येच करतो. तर मी त्यांना एक दोन आपल्या भाज्या बनवून दाखवल्या, एक मेथीची, मटकी, अशा लाल मिरचीमधल्या, हे सॉरी हिरव्या मिरच्यांमधल्या, तर त्यांना त्या खूप आवडल्या. म्हणून मी असं बऱ्याचशा माझ्या बहिणी आहेत की त्या बनवतात त्यासाठी. चला तर दोन मिनटं झालेली आहे, मटकी आपली शिजलेली आहे. तर आता आपण मसाला टाकूया. गावाकडे तर आम्ही तर पाट्यावर वाटूनच करतो भाज्या, इकडे तरी आता सुविधा नाही पाटा वगैरे ठेवायला, त्यामुळे नाही घेतलाय मी पाटा, नाही तर मला पण खूप आवडतं पाट्यावरचा मसाला. बघा किती छान दिसते. चवीनुसार मीठ टाकूया आपण. मीठ मी मिक्सरच्या भांड्यात नाही टाकत मसाल्यामध्ये, कारण की त्याने भांडं खराब होतं. जास्त पातळ करणार नाही मी, घट्ट सरच ठेवणार आहे भाजी, कारण की आमची तर पातळ भाज्या काही आवडत नाही, घट्टच असतात आमच्या भाज्या. बघा मै बघा तर मैत्रिणींनो, शिजूल होईल घट्ट. हे बघा मैत्रिणींनो, किती मस्त आपली पिवळी भाजी होती मटकीची, एकदम गावरान पद्धतीने. मी कमी गॅस करून आणि म्हणजे क शक्यतो भाज्या कमी गॅसवरच शिजवून द्यायचा, कारण की ना खूप छान शिजतात आणि ती गदगद शिजलेली भाजी काही चव लागत नाही, त्यामुळे मी नेहमी बंद कमी गॅस करूनच भाजी शिजवून देते. तर ऑलरेडी दोन मिनटं आपण मटकी मस्त छानपैकी गर याच्यामध्ये शिजवून घेतलेली आधी साध्या पा याच्यामध्ये मसाल्याच्या पाण्यामध्ये आणि त्यानंतर आपण मसाला टाकलेला आहे, त्यामुळे मी काही जास्त शिजवून देणार नाही आहे. बघा कमी गॅस करूनच तुम्ही पण नक्की हे करत जा. चला तर मैत्रिणींनो, पाच मिनिटे झालेली आहे, पाच नाही एखादा हा पाच मिनिट झालेली आहे. आपली भाजी बघू शकता कशी झालेली आहे, मस्त छान शिजलेली आहे मटकीची भाजी. चला तर मी तुम्हाला दाखवते. हे बघा मैत्रिणींनो, मस्त छानपैकी झालेली आहे मटकीची भाजी. आहा हा हा मस्त वास येतोय. हे बघा किती छान. आता घरी टेस्ट करायला कोणी नाही आहे, मी स्वतः टेस्ट करून सांगणार नाही, पण खरंच खूप छान झालेली आहे. कारण की मी स्वतःची स्तुती मी स्वतः कशी करू. मस्त झालेली आहे, बघू शकता तुम्ही, खूप छान. बघा नक्की कमेंटमध्ये कळवा कशी झालेली आहे. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you so much, धन्यवाद. नक्की ट्राय करा. स्वस्त खा, मस्त खा. बाय बाय सर्वांना, भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या सर्वांनी. पुन्हा एकदा जय शिवराय, जय शंभूराजे, जय जिजाऊ. Bye bye.